Zende Kitchen आपले स्वागत आहे. आपण उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहे. त्यासाठी आपण एक किलो उडदाची डाळ घेतली आहे. ती व्यवस्थित स्वच्छ करून गिरणीमध्ये दळण्यासाठी देणार आहे. तुम्ही घरी बी दळू शकता. आपण उडदाची डाळ गिरणीतून दळून आणली आहे. ते आता आपण पापड बनवण्यासाठी मळून घेणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण एक किलो उडदाची डाळ घेतली होती, त्याचं पीठ असे गिरणीतून मी दळून आणले आहे. मिरपूड मी दोन चमचे घेतले आहे, दोन चमचे खार पापड, एक चमचा हळद, एक चमचा मीठ चवीनुसार. हे सर्व आपण करून घ्यायचे आणि गरम पाण्यात मळून घ्यायचे आहे.
एक बाईक मध्ये.
आता आपण गरम पाणी थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचे आहे. थोडंसं आपण तेल लावून अशा प्रकारे व्यवस्थित असे पापडाचे पीठ मळून झाले आहे.
नाही ते असली व्हिडिओ. हा,
आपण ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचे प्लास्टिकच्या कागदात, म्हणजे व्यवस्थित पापड करताना आपल्याला लाटता येईल. अशा प्रकारे पीठ आपले मळून झाले आहे उडदाचे डाळीचे.
हे मम्मी नाही बघत का? मम्मी ते हेच बघत असते.
अशा प्रकारे आपले पापडचे पीठ मळून झाले आहे.
बंद केलं का नाही काय?
आता आपण ते प्लास्टिकच्या पिशवीत दहा मिनिटं ठेवून व्यवस्थित म्हणजे लवचिक होते. प्रकारे आपण पिशवीत दहा मिनिटं ठेवून द्यायचे म्हणजे ते व्यवस्थित होते. पीठ दहा मिनिटांनी असे व्यवस्थित असे करून घ्यायचे आणि करताना व्यवस्थित. उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहे. पीठ आपण दहा मिनिटं ठेवले होते भिजत. आता आपण ते पापड तयार करायला घेतले आहे. त्यासाठी आपण असा गोळा करून त्याचे तीन चार भाग चाकून व्यवस्थित कापून घ्यायचे आहे. प्लास्टिकच्या पि पिशवीत ठेवायचे म्हणजे कडक होत नाही. असं व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीत म्हणजे असं व्यवस्थित झाकून ठेवायचे. मग बाकीचे राहिलेले ह्याच्यात आपण व्यवस्थित आपण आता त्याचे गोळे बा छोटे छोटे बनवून घ्यायचे आहे. पातळ जाड तुम्ही तसे गोळे बनवू शकता. अशा प्रकारे गोळे सगळे बनवून झाले की आपण व्यवस्थित असा पापड बनवून आता दाखवत आहे मी. मी पीठ ठेवले होते थोडेसे लावण्यासाठी उडदाच्या डाळीत, ते असे व्यवस्थित असे करून घ्यायचे व्यवस्थित. बारीक पापड, जाडसर नाही, असे एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपले व्यवस्थित पापड बनवून झाला आहे. आपण ते उन्हात दोन दिवस सुकाय ठेवायचे. मी आता सध्या सर्व बनवून घेते. असे ह्याच्या हात पापड व्यवस्थित बनवून घेतलाय पातळ. तुम्ही बी बनवू शकता, जसं मोठे लहान मोठे बनवू शकता. मी आता हे सर्व पापड बनवून दोन दिवस आपण उन्हात वाळ. अशा प्रकारे आपले उडदाचे पापड दोन दिवस मी वाळण्यासाठी ठेवले होते, ते वाळून झाले. आता आपण तळण्यासाठी घेणार आहे.
अभी मेरा
अशा प्रकारे आपला पापड बघ किती छान भाजून झाला आहे.
ये क्या है? वो नहीं है, वो नहीं.
अशा प्रकारे आपले उडदाच्या डाळीचे पापड आपण तयार करून घेतले. दोन दिवस मी व्यवस्थित वाळवून घेतले आहे. किती छान झाले बघा असे व्यवस्थित. zende kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.